तर हे बघा, आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत. मला वाटतं 10 वाजून जरा 10-15 मिनटं झालेली आहेत. तरी रात्रीचं बघा आमचं जेवण चालू आहे. हे बघा, जेवण चालू आहे. आम्ही आमचा वडापावचा स्टॉल आहे ना, आत्ताशीच बंद केला आणि जेवण करायला बसलो आहे. घरी आलो आणि जेवण करायला बसलो आहे. तर बघा, आम्हाला रोज 10, 10:30 किंवा 11 वाजता जेवण करायला. तेवढा उशिरा येऊन आम्ही स्वयंपाक बनवतो, जेवण करतो.
चपाती काय अर्धी?
तर हे बघा काय खातो माझा शौर्य, काय खातो हे शौर्यचे पप्पा आणि शौर्य जेवण करतोय.
सकाळी केलेली भाजी बनवलेली होती.
आणि माझ्या नऊचं जेवण झालंय. जे आम्ही सकाळी आमच्या आंब्याची भाजी बनवली होती, म्हणजे आमच्या इकडं लुंजी म्हणतात तिला, लुंजीची भाजी बनवली होती आंब्याची, मस्त तिखट आंबट गोड खूप चांगली झाली होती. आणि आता घरी आल्याच्या नंतर मी बेसन पिठलं बनवलं होतं एकदम खास. हे बघा, ती संपलेलं आहे. आणि हे बघा, हे माझं आणि माझ्या पिहूचं ताट आणि चपाती. चपात्या पण सकाळच्याच होत्या. तर आता एक चपाती उरलेली आहे, द्यायची का तुम्हाला?
अर्धी.
अर्धी देऊ? ठीक आहे. तर ही चपाती देते मी यांना.
या मित्रांनो जेवायला. आमचा रोजचा टाईम हे आहे. आता जेवायचं आणि जिरवायचं कधी आणि झोपायचं कधी, विचार करा तुम्ही. आम्हाला किती वाजत असतील आम्हाला झोपायला आणि जेवायला.
आणि माझा दादू जेवण करतोय बघा. आज पप्पासोबतच घरी आला तो. रोज घरी राहतात दोघे पण, पण आज दोघे आमच्यासोबतच होते आमच्या वडापावच्या स्टॉलवरती. तर तो आम्ही न दीदी पुढे आलो आणि त्याच्यानंतर आमचा दादू आणि त्याचे पप्पा मागून आले.
नमस्कार.
तरी बघा, जेवण आता आमचं संपत आलं. आता लगेच सामान आवरून घ्यायचं आणि झोपायचं मस्त आथरून टाकून. तर मग चला, तुम्ही पण झोपा. बाय, गुड नाईट सर्वांना. हे बघा माझी दीदी. बाय कर का दीदी सर्वांना, गुड नाईट कर. तू पण कर रे दादू गुड नाईट सर्वांना.
Good night. What's up, survivor?